हॅलो फ्रेंड्स, मी आहे सांची आणि ही माझी आई. Treat yourself आपला YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज माझी आई बनवणार आहे काजू मसाल्याची भाजी. तुम्हाला पण काजू मसाल्याची भाजी आवडत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Thank you.
तर चला आज आपण काजू मसाल्याची भाजी बनवणार आहोत, तर रेसिपीला सुरुवात करूया. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत जा. तर रेसिपीला सुरुवात करूया, चला. तर सर्वात प्रथम आपण हे बघा इथे मी काजू घेतलेत आणि हे काजू आपण जरा शिजवून घ्यायचे आहेत. मी 5 शिट्या काढून घेणार आहे जेणेकरून सॉफ्ट छान शिजतील. तर बघू शकता मी इथे कुकर ठेवला आहे, 5 शिट्या करून घेऊया आपण. हां, तर मी मसाल्यासाठी बघा साहित्य घेतले, इथे काजू घेतलेत, थोडंसं लसूण घेतलं आहे, खोबरं, एक कांदा आपण वाटणासाठी वापरणार आहोत आणि एक टोमॅटो आणि एक कांदा एक टोमॅटो आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. तर तवा व्यवस्थित गरम होऊ द्यायचा आहे. गरम झालाय तवा. सगळ्यात पहिले मी एक चमचभर जिरं घालून घेते. तर बघू शकता जिरं आपलं तडतडलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण लसूण घालून घेणार आहोत. लसूण कांदा व्यवस्थित परतून घेऊया. कांदा थोडा गुलाबी होईपर्यंत आपण परतणार आहोत. त्यानंतर मी त्यामध्ये खोबरे घालून घेतले आहे. सुकं खोबरं आहे 4 चमच मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं पण भाजायला वेळ लागत नाही, खोबरं भाजून झालेलं आहे. आपण आता त्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो आणि काजू आपण घालून घेतलेले आहेत. बघू शकता आपलं वाटण रेडी भाजून झालेलं आहे. तर बघू शकता आज मी वाटण वरवंटा पाट्याच्या साहाय्याने करणार आहे, मिक्सरला आज वाटण करणार नाहीये. तर तुम्हाला दाखवते. आणि जेव्हा आपण पाटावर वाटण करतो तेव्हा शक्यतो ते गरम असतानाच वाटायला सुरुवात करायची. तर मी दाखवते सगळं घालून इथे. बघा हे साधारण असं गरमच आहे, अजून तवा गरम आहे. तर मी सगळं घेते इथे पाटावर आहे.
तर बघू आता वाटायला सुरुवात करूया. तर बघू शकताय आपलं वाटून झालेलं आहे, एकदम असं बारीक नाही पण बघू शकता व्यवस्थित बारीक झालेलं आहे. याला लागलेला मसाला आहे तो टाकून द्यायचा नाहीये, धुवून घ्यायचे पाण्याने. बघू शकता इथे मी थोडंसं पाणी टाकलंय. अशा पद्धतीने सगळं वरवंट्याला लागलेलं आणि पाट्याला लागलेलं आहे ते वाटण आपण काढून घेणार आहोत. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये मी एक पली तेल घालते. इथे आपले तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण आता एक मी 4 लवंग आणि 4 काळी मिरी घेतली आहे, ती टाकून घेऊया. एक चक्री फूल, तेजपत्ता, एकच तेजपत्ता मी डिवाइड केला आणि घालून घेतला आहे. त्यानंतर आपण काश्मीरी रेड चिली अख्खीच्या अख्खी टाकून घेणार आहोत. कढीपत्ता, ह्याचा छान सुगंध सुटला आहे, आता तेलामध्ये व्यवस्थित भाजलं गेलंय. आपण आता कांदा घालून घेऊया. तर कांदा व्यवस्थित एक गुलाबी रंगापर्यंत भाजून घेणार आहोत आपण. त्यानंतर आपण जर टोमॅटो घालून घेतला आहे आणि टोमॅटो विरघळेपर्यंत आपण वाट बघणार आहोत. घालून घेऊया.
हळद, लाल तिखट 1 चमच, धणेपूड. मसाले व्यवस्थित तेलावर परतून घेऊयात आपण. सगळं एकजीव करून घेऊया. तो मसाला रेडी केला होता तो आपण घालून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेले काजू घालणार आहोत.
एक चमच.
आपण मीठ घालून घेतलं. थोडंसं कोमट पाणी घेतलं होतं मी, त्यामुळे छान तर्री यायला लागली आहे. तर आपण आता हे शिजवून घेऊया. शिजलेलं आहेत, फक्त एकजीव होईपर्यंत आपण यांना. तर बघू शकताय इथे आपलं काजू मसाला आणि चपात्या रेडी आहेत. आपण वरतून एक कस्तुरी मेथी घालून घेणार आहोत. तर बघू शकता किती सुंदर अशी टेम्पटिंग बनली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी नक्कीच ट्राय करायला विसरू नका. Thank you.